नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज आपण संक्षिप्त गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण कसं करावं, कोणते नियम पाळावे याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. अकरा पारायणं कशी करावीत याविषयी देखील जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. काही कारणांमुळे गुरुचरित्र पारायण करणं शक्य होत नाही आणि संक्षिप्त श्री गुरुचरित्र हा ग्रंथही श्री गुरुचरित्र ग्रंथ या ग्रंथा इतकाच पवित्र आहे. तुम्हाला संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायण करायचं आहे. अकरा वेळा तुम्हाला पारायण करायचं आहे. अकरा दिवसात ही सेवा पूर्ण होते. या सेवेचे अनुभव अनेक जणांना आलेले आहेत. खूप दिवसांपासून तुमचं एखादं काम होत नसेल, मग ते घर घेणं असो, नोकरीविषयी असो, कोणतीही संसारिक अडचण असू द्या, जर तुम्ही संक्षिप्त श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे अकरा पारायण केली तर तुम्हाला नक्कीच दिव्य असा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे पारायण संकल्पयुक्त करावं. या ग्रंथात सात अध्याय आहेत. हे पारायण करण्यासाठी आपल्याला अगदी खूप वेळ द्यावा लागत नाही. हे सात अध्याय एका तासात पठण करून होतात. खूप छोटे अध्याय आहेत. कमी वेळेत होणारी सेवा असली तरी देखील ही सेवा खूप प्रभावी आहे. तुम्हाला हा ग्रंथ कुठल्याही धार्मिक दुकानात मिळेल. या ग्रंथाचे पारायण करताना आपल्याला काही नियम पाळायचे असतात. आपल्याला आचमन करायचं आहे, संकल्प करायचा आहे. तुम्ही कोणत्या कामासाठी हे पारायण करत आहात, संकल्प करत असताना ते देखील बोलायचं आहे आणि आपल्याला अकरा पारायणं सलग अकरा दिवस करायची आहेत. सलग अकरा दिवस पारायण करणं शक्य नसेल तर प्रत्येक गुरुवारी असे अकरा गुरुवार आपल्याला पारायण करायचं आहे. हा ग्रंथ खूप दिव्य आहे. त्याचबरोबर पारायण करत असताना आपल्याला काही मंत्र पठण करायचे आहेत. तुम्ही संकल्प केलेला असो किंवा नसो, या ग्रंथाचे सात अध्याय आपल्याला एका बैठकीतच पठण करायचे आहेत. आता हे पारायण करत असताना आपल्याला कोणकोणते छोटे मोठे नियम पाळायचे आहेत ते पाहूयात. पठण करत असताना स्वतःला ऐकू येईल इतक्या मोठ्या आवाजात आपल्याला पठण करायचं आहे. हे पारायण करत असताना आपल्याला मनातल्या मनात पठण करायचं नाही किंवा खूपच मोठ्याने घसा दुखेपर्यंतही मोठ्या आवाजात पठण करायचं नाही. आपल्याला हे पठण अगदी शांतपणे आणि मध्यम स्वरूपाच्या आवाजामध्ये पठण करायचं आहे. कारण जेव्हा आपण मध्यम स्वरूपाच्या आवाजात हे पठण करतो तेव्हा त्या ग्रंथातील पवित्र शब्द आणि त्या शब्दांच्या लहरी आपल्या घरामध्ये पसरतात. आपल्या मुलांच्या कानावर देखील हे पवित्र शब्द पडत असतात. या ग्रंथाच्या पठणाने घरातील वातावरण एकदम सकारात्मक आणि सात्विक होते. हे पारायण करत असताना आपल्याला अगदी साधी सोपी पूजा मांडणी करायची आहे.
पाटावर किंवा चौरंगावर स्वामींचा फोटो किंवा मूर्ती प्रस्थापित करायची आहे. स्वामींना हार घालायचा आहे किंवा फुले अर्पण करायची आहे. धूपदीप ओवाळायचा आहे. यथाशक्ती जमेल तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. गुरुचरित्र पारायण करत असताना आपण ग्रंथ हलवत नाही, परंतु या पारायणामध्ये असा कोणताही नियम नाही. हे पारायण सुरू करत असतानाच आपण पठणाचा एकच वेळ ठरवून घ्यावा. कधी सकाळी तर कधी दुपारी असे पारायण करू नये आणि दुपारी चार वाजण्यापूर्वीच आपल्याला पारायण पूर्ण करायचं आहे. हे पारायण करत असताना आपल्या घरामध्ये सात्विक अन्नपदार्थ बनवून तेच आपल्याला खायचे आहे. हे पारायण करत असताना आपल्याला जेवणाचे काही नियम देखील पाळावे लागतात. कांदा, लसूण आणि मांसाहार आपल्याला कटाक्षाने वर्ज्य करायचाच आहे. हे अकरा पारायण पूर्ण होईपर्यंत ब्रह्मचर्य पालन देखील आपल्याला करायचं आहे. जेवणाचे खूप नियम असतात, परंतु इतके नियम पाळणं शक्य नसेल तर फक्त कांदा लसूण वर्ज्य करावा आणि मांसाहारही वर्ज्य करावा. तुम्हाला जर जेवणाचे सर्व नियम पाळायचे असतील तर तुम्ही वरण, भात, चपाती, डाळी, कडधान्य हे पदार्थ देखील खाऊ नयेत. तुम्हाला प्रश्न पडला असेल की इतके सारे नियम पाळण्याची काय गरज आहे, इतके सारे अन्न वर्ज्य करण्याची काय गरज आहे, तर हे सर्व पदार्थ पचनाला जड असतात आणि जेव्हा जड अन्न आपण ग्रहण करतो तेव्हा संपूर्ण आपल्या शरीराची ताकद ते अन्न पचवण्यामध्ये लागते आणि आपल्याला जर सेवा करायची असेल तर आपल्याला कंटाळा येतो. पचनासाठी जड असलेले अन्नपदार्थ खाऊन आपण जर पठण करायला बसलो तर आपल्याला जांभळ्या येतात, कंटाळा येतो, आळस येतो. पठण करताना आपले मन एकाग्र होत नाही. पारायण सुरू केल्यानंतर दररोज सकाळच्या वेळीच पठण पूर्ण करावं आणि त्यानंतरच जेवण करावं. त्यामुळे तुम्हाला एकदम प्रसन्न वाटेल आणि पठण करताना कुठलाही तुम्हाला आळस येणार नाही. जेवणाचे जर सर्व नियम पाळले तर आपल्या पचन संस्थेलाही आराम मिळतो. त्यामुळे शक्यतो हे सर्व नियम पाळण्याचाच प्रयत्न करा. त्याचबरोबर आपल्याला पारायण चालू असताना अकरा दिवस पर अन्न ग्रहण करायचं नाही. रात्री आपल्याला झोपताना डाव्या कुशीवरच झोपायचं आहे. हे देखील नियम आपल्याला पाळायचे आहेत. अकरा दिवसांचे अकरा पारायण झाल्यानंतर आपल्याला शेवटच्या दिवशी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्या पारायणाचं उद्यापन करायचं आहे. महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे. उद्यापनाच्या दिवशी संक्षिप्त श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या अकरा प्रती दान करू शकता. नसेल शक्य तर एक तरी ग्रंथ गरजू व्यक्तीला द्यावा. जो व्यक्ती हे पारायण करण्यासाठी इच्छुक आहे अशा व्यक्तींनाच हे दान करावे.
महिलांनी हे पारायण करत असताना आपला मासिक धर्म होऊन गेल्यानंतरच सुरुवात करावी. सलग अकरा पारायणं होतील अशी वेळ निवडावी. अचानक मध्ये सुतक आल्यास पुन्हा नव्याने सुरुवात करावी लागेल. काही जणांचा असा प्रश्न असतो की दररोज एक अध्याय पठण केला तर चालेल का? पण त्यापेक्षा संकल्पयुक्त पारायण केलेलं कधीही चांगलं, ते खूप प्रभावी आहे. दररोज एक अध्याय पठण करत असताना आपल्याकडून कोणतेही नियम पाळले जात नाहीत आणि जेव्हा आपण संकल्पयुक्त पारायण करतो तेव्हा सर्व नियम धर्म पाळून करत असतो, त्यामुळे आपल्याला खूप छान आणि दिव्य असे अनुभव येतात. संकल्पयुक्त पारायण केलं की आपल्याकडं खूप धनसंपत्ती येईल, आपल्याकडे पैसा येईल असं काहीही होत नसतं. पण आपण आपल्या जीवनात जो प्रामाणिक प्रयत्न करतो त्याला नक्कीच यश मिळतं. या जगामध्ये कष्टाशिवाय फुकट काहीही मिळत नाही, परंतु जेव्हा आपण कष्ट करूनही कधीकधी आपल्याला निराशा हाती येते, असं आपल्या बाबतीत कधीच घडणार नाही जेव्हा आपण हे पारायण करू. आपल्या मेहनतीला, आपल्या कष्टाला नशिबाची साथ ही नक्कीच मिळते, त्यामुळे आपल्याला हे पारायण करायचं आहे. हे पारायण केल्याने आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपल्याला लढण्याची ताकद मिळते. ही सेवा केल्याने आपल्याकडे जे काही आहे त्यातच समाधान मानण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. आपल्याला शांती मिळते, सुख मिळते. खूप श्रीमंत व्यक्ती समाधानी सुखी असतातच असं नाही. अशा पद्धतीने आपल्याला सुख समाधान मिळवण्यासाठी ही सेवा करायची आहे. तुम्ही देखील ही सेवा मनोभावे करा, तुमची इच्छा नक्कीच पूर्ण होईल. मी दिलेली ही सर्व माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्याकडून मिस होणार नाहीत. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.